शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव दर्वे तुमचं पुन्हा एकदा आजच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघत असाल की आपण फवारणी जेव्हा व्यवस्थापन करतो ना तेव्हा आपण विद्राव्य खताचा देखील तिकडे वापर करत असतो. पण विद्राव्य खताचा वापर आपण कोणत्या वेळेस करायला पाहिजे आणि कोणत्या विद्राव्य खताचा वापर आपण कधी करायला पाहिजे ना, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. कारण बरेचसे शेतकरी काय करत असतात ना, कोणत्या पण अवस्थेत कोणत्या विद्राव्य खताचा वापर तिकडे करत असतात, ज्याच्यामुळे त्यांना फायदा तर नाही, नुकसान तर होतच नाही, पण फायदा देखील होत नाही. त्याच्यामुळे त्यांचे जे काही आर्थिक गणित आहे ना ते बिस्कटत असतं. म्हणून शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे काही विद्राव्य खतं आपण वापरत असतो ना ते वापरण्याचा योग्य वेळ, म्हणजे आपण ते वापरायचं कधी, शाके वाढेस कोणतं वापरायचं, फुलं आणि जेव्हा आपण फुटवा करायचा आहे तेव्हा कोणतं वापरायचं, आणि जेव्हा फळांचा आकार किंवा चकाकी वाढवायची आहे तेव्हा आपण कोणत्या विद्राव्य खताचा वापर करायचा ना, याबद्दलचाच हा व्हिडिओ. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, खूप महत्त्वाचा आणि खूप म्हणजे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे. कारण आता आपण बघत असाल की खरीप हंगामाला सुरुवात झाली आहे, बरेचसे शेतकरी कापूस सोयाबीनची लागवड करत आहेत आणि त्यानंतर ते फवारणीचं व्यवस्थापन करत असतात ना, आपण त्या फवारणीमध्ये विद्राव्य खताचा वापर करत असतो. म्हणून आपण या गोष्टी नक्कीच लक्षात ठेवणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर सगळ्यात पहिला व्हिडिओला न लांबवता आपण डायरेक्ट मुद्द्यावर बोलूया. त्याआधी तुम्ही एक सबस्क्राईब होऊन जाऊ द्या शेतकरी मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडेल ना त्यानंतर तुम्ही म्हणजे याला लाईक करू शकता. त्यानंतर त्यामध्ये सगळ्यात जो पहिला विद्राव्य खत असता येत असतो ना तो म्हणजे एकोणवीस एकोणवीस एकोणवीस. तुम्ही बऱ्याचशा कंपनीचे एकोणीस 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 हे खत ऐकले असेल. यामध्ये आपल्याला एन पी के हे प्रॉपर समतोल एकोणीस पर्सेंटमध्ये पाहायला मिळतात. आणि या विद्राव्य खताचा वापर आपण जेव्हा आपलं पीक शाकीय वाढत असते, म्हणजे जे आपण पहिली फवारणी म्हणता येईल, अशा वेळेस आपण याचा वापर तिकडे नक्कीच करू शकतो. यामध्ये आणखी एक ग्रेड येत असते ते म्हणजे अठ्ठावीस अठ्ठावीस अठ्ठावीसची. त्याचा देखील वापर आपण जे काही आपलं पीक हे शाकीय वाढीस आहे ना सुरुवातीच्या अवस्थेत, त्यावेळेस आपण याचा वापर तिकडे करू शकतो. आणि याचा वापर करत असताना आपण ऐंशी ग्राम प्रतिपंप या पद्धतीने आपण याचा वापर तिकडे करू शकतो. एक गोष्ट लक्षात ठेवा की एकोणीस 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 आपल्याला सुरुवातीच्या अवस्थेत तिकडे वापरायचा आहे. त्यानंतर दुसरं एक विद्राव्य खत येत असतं शेतकरी मित्रांनो, ते म्हणजे बारा एकसष्ट झिरो. हा विद्राव्य खताबद्दल तुम्ही ऐकलंच असेल, पण बारा एकसष्ट झिरो वापरायचा कधी शेतकरी मित्रांनो? जेव्हा आपलं पीक हे पंचवीस तीस दिवसाच्या ड्युरेशनमध्ये असते, वीस दिवसाच्या नंतर ज्या वेळेस आपलं पीक हे जेव्हा फुटवाच्या अवस्थेत असते ना तेव्हा आपण बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा तिकडे वापर करू शकतो. ज्या पिकामध्ये आपल्याला फुटवा पाहिजे असेल ना, जे सुरुवातीच्या मधात म्हणजे फळं लागायच्या आधी, अशा वेळेस तुम्ही बारा एकसष्ट झिरोचा वापर करा. यामध्ये आपल्याला बारा पर्सेंट नायट्रोजन, एकसष्ट पर्सेंट फॉस्फरस पाहायला मिळते आणि फॉस्फरस आपल्या पिकाच्या बुडाचा चांगल्या पद्धतीने विकास करत असतो आणि फुटवा आपल्या पिकामध्ये करत असतो. आणि याचा वापर करत असताना तुम्ही जवळजवळ ऐंशी ग्राम प्रतिपंप या पद्धतीने करायचा आणि ड्रिपने द्यायचा असेल तर एकरी एक किलो या पद्धतीने आपण बारा एकसष्ट झिरो तिकडे देऊ शकतो. तिसरं यामध्ये येत असते ते म्हणजे झिरो बावन्न चौतीस. हा एक विद्राव्य खत आहे शेतकरी मित्रांनो. याचा वापर आपल्याला कधी करायचा आहे, ज्या वेळेस आपलं पीक हे फुलोरा आणि फुटवा या अवस्थेमध्ये आहे ना, अशा वेळेस आपल्याला बारा एकसष्ट झिरो याचा वापर तिकडे करायचा आहे. जर तुम्ही याचा वापर करणार असाल तर आपल्या पिकामध्ये जेव्हा फुटवा आणि फुलांची संख्या आहे अशा वेळेस तुम्ही याचा वापर प्रतिपंप ऐंशी एम ग्राम आणि ड्रिपसाठी एक किलो या पद्धतीनं तिकडे नक्कीच करू शकता. यानंतर एक चौथा आणि एक शेवटचा मी म्हणता येईल, त्यामध्ये झिरो झिरो पन्नास हा एक विद्राव्य खत येत असते. तुम्ही याचा देखील तिकडे वापर नक्कीच करू शकता. आणि याचा वापर करत असताना ज्या वेळेस आपलं पीक सेटिंगच्या अवस्थेत आहे, आपल्याला पिकाचा फळाचा साईज वाढवायचा आहे, त्याला चकाकी आणायची आहे, अशा वेळेस तुम्ही झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताचा तिकडे वापर नक्कीच करू शकता. याचा वापर पण आपण सेम ऐंशी ग्राम प्रति पंप आणि एक एक किलो प्रति किलो या पद्धतीनं ड्रिपनं तिकडे देऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त बरेचसे खतं आता आपल्याला म्हणजे जे काही वॉटर सोल्युबलचे ग्रेड आहेत ते आपल्याला बाजारपेठेत पाहायला मिळते, तुम्ही त्याचा देखील वापर तिकडे करू शकता. हे आता आपण पारंपरिक पद्धतीनं बऱ्याचशा वर्षापासून आपण हेच हेच वापरत आहोत, पण याच्या व्यतिरिक्त सुद्धा तुम्हाला बरेचसे ग्रेड आता मार्केटमध्ये नवीन पाहायला मिळतात, तुम्ही त्याचा वापर करू शकता. पण तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, एन पी के ज्या वेळेस आपल्या पिकामध्ये एन समतोल आहे, ज्यामध्ये आपल्या पिकामध्ये फॉस्फरस जास्त आहे, म्हणजे जे काही ग्रेडमध्ये फॉस्फरस जास्त आहे अशा वेळेस त्याचा वापर आपल्याला फुटव्याच्या अवस्थेत करायचा आहे. ज्या याच्यात ज्या याच्यात पोटॅशियम जास्त आहे अशाचा वापर आपल्याला दाण्याचा साईज चकाकी यावेळेस वापरायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही हे एक टीप लक्षात ठेवा आणि त्यानंतरच तुम्ही विद्राव्य खताचा वापर व्यवस्थितरित्या आपल्या पिकामध्ये तिकडे करू शकता आणि त्यापासून तुम्ही चांगल्यात चांगलं उत्पादन हे घेऊ शकता. राहिला विषय तुम्ही विद्राव्य खतं वापरलेच गेले पाहिजे का, तर तुम्ही तुमच्या याच्यानुसार वापरू शकता किंवा तुम्ही त्याला स्किप करून दुसरे जे काही प्रोडक्ट येत असते ना फ्लावरिंगसाठी किंवा फुटव्यासाठी, तुम्ही त्याचा देखील तिकडे नक्कीच वापर करू शकता. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या पेजला नक्कीच फॉलो करून द्या आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह माहितीसाठी हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.